आंबेगाव, शिरूर आणि जुन्नर परिसराला गेल्या काही आठवड्यांपासून हादरवून सोडणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वन विभागाने ठार मारण्यात यश मिळवले आहे. पिंपरखेड परिसरात रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास झालेल्या या कारवाईनंतर नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. मौजे पिंपरखेड आणि परिसरात मागील वीस दिवसांमध्ये तीन नागरिकांचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिवन्या शैलेश बोंबे, बावीस ऑक्टोबर रोजी भागुबाई रंगनाथ जाधव आणि दोन नोव्हेंबर रोजी रोहन विलास बोंबे या तिघांचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला होता. सलग घडलेल्या या घटनांमुळे परिसरात तीव्र संताप उसळला होता. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी दिनांक बारा व बावीस ऑक्टोबर रोजी पंचतळे येथे बेल्हे जेजुरी राज्यमार्ग तसेच तीन नोव्हेंबर रोजी मंचर येथे पुणे नाशिक महामार्ग रोखून धरत तीव्र आंदोलन छेडले होते. रोहन बोंबे या बालकाच्या मृत्यूनंतर संतप्त जमावाने वनविभागाच्या गस्ती वाहनासह स्थानिक बेस कॅम्प इमारतीला आग लावून मोठ्या प्रमाणात जाळपोळ केली होती. या संतप्त वातावरणात माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, वनसंरक्षक श्री आशिष ठाकरे यांनी परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रधान मुख्य वनसंरक्षक तथा मुख्य वन्यजीव रक्षक, महाराष्ट्र राज्य, नागपूर यांच्याकडून तातडीने नरभक्षक बिबट्याला जेरबंद किंवा ठार मारण्याची परवानगी प्राप्त केली. त्यानंतर वन विभागाने रेस्क्यू संस्था पुणे येथील तज्ज्ञ पथक तैनात केले. या पथकात डॉक्टर सात्विक पाठक, डॉक्टर जुबिन पोस्टवाला आणि डॉक्टर प्रसाद दाभोळकर यांचा समावेश होता. पथकाने उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, सहाय्यक वनसंरक्षक स्मिता राजहंस, अमृत शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली मोहीम सुरू केली. परिसरात कॅमेरा ट्रॅप लावण्यात आले, तसेच बिबट्याच्या हालचालीवर थर्मल ड्रोनद्वारे सतत नजर ठेवण्यात आली. रात्री सुमारे साडेदहा वाजता घटनास्थळापासून चारशे ते पाचशे मीटर अंतरावर बिबट्या आढळून आला. त्याला आधी डार्ट मारून बेशुद्ध मारण्याचा प्रयत्न झाला, परंतु तो अपयशी ठरल्याने बिबट चवताळला आणि पथकावर प्रतिहल्ला केला. त्यानंतर स्वसंरक्षणार्थ शार्प शूटरांनी अचानक अचूक गोळी झाडून नरभक्षक बिबट्याला ठार मारले. सदर बिबट हा नर असून वय अंदाजे पाच ते सहा वर्ष असल्याचे प्राथमिक निरीक्षणातून दिसून आले. त्यानंतर त्याचे शव ग्रामस्थांना दाखविण्यात आले व माणिकडोह बिबट्या निवारा केंद्रात शवविच्छेदनासाठी हलविण्यात आले. ही संपूर्ण कारवाई वनसंरक्षक श्री आशिष ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपवनसंरक्षक प्रशांत खाडे, सहाय्यक वनसंरक्षक स्मिता राजहंस व अमृत शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी निळकंठ गव्हाणे तसेच रेस्क्यू संस्थेचे तज्ज्ञ सदस्य व स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली.
या कारवाईनंतर परिसरातील नागरिकांमध्ये निर्माण झालेली भीती काही अंशी कमी झाली असून पुढील काही दिवस वनविभाग परिसरात गस्त आणि तपास मोहीम सुरू ठेवणार असल्याचे उपवनसंरक्षक स्मिता राजहंस यांनी सांगितले. या संदर्भात आमचे प्रतिनिधी डॉक्टर अतुल साबे यांनी माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी संपर्क साधला असता वळसे पाटील म्हणाले की गेल्या तेवीस वर्षामध्ये दोन वेळा परवानग्या मिळूनही नरभक्षक बिबट्याला मारण्यात वन विभागाच्या अधिकाऱ्यांना यश मिळालं नव्हतं, पण आज प्रथमच हे यश मिळताना पाहून मला समाधान वाटते. या कामगिरीबद्दल वन विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांचे मी आभार मानतो. गेल्या काही दिवसात या बिबट्यामुळे आपण आपल्या जीवाभावाची जी माणसं गमावली त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करतो.